सध्या मुंबईमध्ये कुठलंही म्युन्सिप बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशन किंवा मुंबई महानगरपालिकेत ना सत्ता सत्ताधारी आहे ना तिथे ऑपोजिशन आहे. कुठलंही आत्ताच्या घटकेला बॉडी नसताना बीएमसी कमिशनरला कुठलेही अधिकार नाहीत की त्यांनी बीएमसीची जमीन किंवा बीएमसीचा पैसा कोणाच्याही घशात घालता येणार. तरी सुद्धा शताब्दी हॉस्पिटल जे गोवंडीला आहे ते अजित पवारांच्या जवळच्या दोन्ही नातेवाईकांना, म्हणजे ते एक वडील आहेत, एक त्यांचा मुलगा आहे, एक राष्ट्रवादीत आहेत, एक भाजपत आहेत. आता जे भाजपत आहेत त्यांच्या पत्नी पुन्हा राष्ट्रवादीत आहेत. असं सगळं असताना माझ्यासाठी हे पक्ष नाहीत, हे सगळे राजकारणी आहेत जे फक्त पैसा आणि जमीन बळकवायला हे सगळे धंदे करतात. कुठच्याही पक्षाचे असोत, हे सगळेच्या सगळे राजकारणी हेच धंदे करतात आणि हे सगळे जनता मिळून आपण बंद पडायला हवे.